हॅलो फ्रेंड, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, परभणी, परभणी जिल्ह्याकरिता ही ॲड आलेली आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30/9/2025पर्यंत. तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. पहिल्या पदाचं नाव आहे ऑडिओलॉजिस्ट, वॅकेन्सी आहेत एक, मानधन असणार आहेत 25,000 रुपये. दुसरं वॅकेन्सी आहेत फिजिओथेरपिस्ट, वॅकेन्सी आहेत दोन, मानधन असणार आहेत 20,000 रुपये. तिसरं पद आहेत पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट, वॅकेन्सी आहेत सहा, मानधन असणार आहेत 35,000 रुपये. चौथं पद आहेत एंटोमॉलॉजिस्ट, वॅकेन्सी आहेत चार, मानधन असणार आहेत 40,000 रुपये. पाचवं पद आहेत एक्स-रे टेक्निशियन, वॅकेन्सी आहेत एक, मानधन असणार आहेत 17,000 रुपये. ऑप्टोमॉलॉजिस्ट वॅकेन्सी आहेत एक, मानधन असणार आहेत 20,000 रुपये. ह्या पद NHM मार्फत भरले जाणार आहेत. तर तुम्ही या ठिकाणी इच्छुक असाल तर वेबसाईट दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता.